सदलगा शहरी राष्ट्रीय आपदा मोचन बल म्हणजे एन डी आर एफ च्या टीमचे जागतिक पर्यावरण दिनी पुष्पगुच्छ व वृक्षारोपण करून हार्दिक स्वागत व पुढील कार्यासाठी शुभेच्छा. चिक्कोडी, निपाणी या दोन तालुक्यातून वाहणाऱ्या व सदलगा शहरानजीक असणाऱ्या दूधगंगा नदी पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी प्रत्येक वर्षी मान्सून पावसाच्या आगमनापूर्वी एन डी आर एफ टीमचे आगमन होते. यावर्षी देखील आंध्र प्रदेशातील विजयवाडा येथून नॅशनल डिझास्टर रिस्पॉन्स फोर्स या पथकाचे सदलगा या शहरातील शासकीय विश्रामगृह येथे शहरातील सेवाभावी संस्था डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम युवा सेवा संघाचे अध्यक्ष श्री अझरुद्दीन शेखजी, आर के फाउंडेशन आणि सदलगा शहरातील ज्येष्ठ पत्रकार श्री अण्णासाहेब कदम, ग्रामविकास अधिकारी नीलकंठ खाडे, सामाजिक कार्यकर्ते सुकुमार उगारे यांच्या हस्ते त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सेवाभावी संस्था आणि सदलगा शहरवासी यांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात आले आणि पुढील कार्यासाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी यावेळी पाच जून जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विश्रामगृहाच्या परिसरात वृक्षारोपण करून त्यांना जागतिक पर्यावरण दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या एन डी आर एफ टीममध्ये commander inspector T H Biten Singh, head constable Govindrang Rajesh Kumar, constable Desai Dadaji, M Mallikarjun, Shyamsundar, Manish Kumar, Rambabu यांच्यासह इतर वीस कॉन्स्टेबलचा समावेश या तुकडीमध्ये करण्यात आलेला आहे. या स्वागत कार्यक्रमावेळी भरत सपकाळे, रवींद्र पिसाळ, राजू वाले, बंडा तपकिरे, सदाशिव मुतनाळे, मलगोंडा पाटील, राजू डांगे, विकास हेगरे, कैलास माळगे, तिलक हितलमणी, पंकज गस्ते, तमन्ना हेगरे यांनीही त्यांचे स्वागत करून त्यांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
एक मिनिट.
ಸರ್ ಕಡೆ ಕೊಡಿ ಸರ್. ಸರ್ ಕಡೆ ಕೊಡಿ.
ಹಜರುದ್ದೀನ್ ನೀರು ಹಾಕ್ಲಾ?
ಸರ್, हात लगाओ आप. ಎನ್ ಡಿ ಆರ್ ಎಫ್ ಟೀಮ್ ಫೋನ್ ಮಾಡಿ.
ಪಕ್ಕದ ಸಿದ್ರದು.
ಓಕೆ. ಬರ್ರಿ ಬರ್ರಿ.
ಇಷ್ಟೊತ್ತಿಗೆ.
ಫೋಟೋ ಹೊಡಿತಿಲ್ಲ ಫೋಟೋ.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.